इथून मागे द्राक्ष शेती करत असताना मला संतुलित शाकीय वाढ आणि मिळत नव्हती, तसेच काडीला मॅच्युरिटीच्या अडचणी यायच्या, तसेच द्राक्षामध्ये शुगर, पल्प या गोष्टींच्या अडचणींना सामना करावा लागायचा. तसेच न्यूट्रिशन मॅनेजमेंट करताना वेगवेगळे खतं हे सोडावे लागत असे, ज्यात खूप श्रम आणि वेळ लागत असे. या कारणांमुळे मला द्राक्षामध्ये दर्जेदार असं द्राक्षांचं उत्पादन मिळत नव्हते. त्यात शुगरच्या अडचणी येत होत्या, तसेच पिवळेपणाचा वारंवार सामना करावा लागत असे आणि द्राक्ष वेल वारंवार स्ट्रेसमध्ये जाणवत असे. या कारणांमुळे मला निर्यातक्षम द्राक्ष करताना टनेजमध्ये कमी मिळत होतं, अडचणीचा सामना करावा लागत होता. यावर्षी मला महाधन सोल्युटेक ग्रेडविषयी माहिती मिळाली आणि मग त्याचा वापर मी माझ्या नऊ एकर द्राक्ष शेतीवरती करण्यास सुरुवात केली. तर यावर्षी मी महाधन सोल्युटेक एक नंबर ही ग्रेड फेल फूट ते फ्लॉवरिंगपर्यंत वापरली आणि मला संतुलित शाकीय वाढ मिळाली, ग्रीनरी चांगली मिळाली, फ्लॉवरिंग चांगलं पास झालं आणि ही ग्रेड वापरून मला असं जाणवलं की गूज फार काही विशेष जाणवली नाही. तर यानंतर मी महाधन सोल्युटेक दोन नंबर ही ग्रेड वापरली आणि त्यातून मला सेटिंग चांगली मिळाली आणि साईजसुद्धा मला यावर्षी चांगली मिळाली असं दिसून येतं आहे आणि ग्रीनरी पण चांगली टिकून राहिली. मण्यांचा आकार हा एक समान आणि एकसारखा मिळण्यास मदत झाली. यानंतर मी महाधन सोल्टेक तीन नंबर ग्रेड ही पाणी उतरण्यानंतर वापरण्यास सुरुवात केली आणि त्यातून मला कलर, शुगर, लस्टर हे मिळण्यास मदत झाली आणि याचा फायदा मला आता वजनामध्ये होणार आहे. दरवर्षी निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेताना मला बारा टन द्राक्ष निर्यात करणे हे माझं ध्येय असायचं, पण मला ते साठ टनाच्या वर नेता येत नव्हते आणि यावर्षी मी या तीन ग्रेडचा वापर केल्यामुळे मला निर्यातक्षम द्राक्षांचं प्रीमियम क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन बारा टनापर्यंत मिळेल हे खात्रीनं आता इथं दिसतंय. तरी मी या ग्रेडचा वापर केल्यामुळे यावर्षी मी महाधन सोल्युटेक या तिन्ही ग्रेडचा वापर केल्यामुळे मी फार समाधानी आहे आणि मी द्राक्ष बागायतदारांना एक सांगू शकतो की द्राक्ष शेतीमध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट हा अतिशय गुंतागुंतीचा विषय आहे आणि कंपनीने या ग्रेड संतुलित तयार करून त्या झाडाला त्या अवस्थेत त्या दर्जाचं न्यूट्रिएंट हे वेळोवेळी त्या त्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने मिळतं आणि आपण आपली शेती कशी सोप्या पद्धतीनं करून घेता येईल आणि आपलं उत्पादन कसं वाढवता येईल याचा फायदा आता आपण महाधनकडून करून घेतला पाहिजे.